नमस्कार मंडळी, नाचणीचे पापड करण्यासाठी किंवा लहान बाळासाठी उपयोगी, बाळंतिणीसाठी, वृद्धांसाठी, त्याचबरोबर अगदी सर्वांसाठी उपयोगी असं नाचणी सत्व कसं तयार करायचं ते आज आपण पाहतोय. दुधापेक्षा अगदी तिपटीने कॅल्शियम यामध्ये असतं. वजन कमी करण्यासाठी उपयोगी, बी पी, शुगर किंवा इतर रोगांवरही रामबाण उपाय असलेली ही नाचणी आणि यापासून नाचणी सत्व कसं करायचे ते आपण बघतोय. त्यासाठी अर्धा किलो नाचणी स्वच्छ निवडून घेतली, चाळून घेतली. त्यानंतर भरपूर पाणी घालून ही नाचणी ना स्वच्छ धुवून घ्यायची आहे. कशा पद्धतीने धुवायची तर भरपूर पाणी घालायचं आणि चांगली चोळून घ्यायची, म्हणजे त्याला काही धूळ माती लागली असेल तर ती निघून जाईल. तर आकाराने लहान असते, थोडीशी हलकी देखील असते, त्यामुळे चांगली चोळून घेतली की ती पाण्यामध्ये खाली बसेपर्यंत अगदी दोन मिनिटं थांबायचं आहे. त्यानंतर वरती कचरा जमा झाला किंवा अशा पद्धतीने घाण जमा झाली की ते पाणी काढून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने नाचणी तीन चार वेळा पाण्याने धुवून घ्यायची आहे. नाचणी धुताना चाळणीचा वापर करायचा आहे. तर बघू शकता आता चौथ्यांदा इथे मी धुतलेली आहे. अशाच पद्धतीने मी ही स्वच्छ करून घेतलेली आहे. तर बघू शकता चौथ्यांदा देखील थोडीशी घाण इथे पाण्यावर जमा झाली, ते देखील पाणी मी काढून टाकले. आता तुम्ही बघू शकता एकदम नितळ काच पाणी आपलं दिसत आहे. अशा पद्धतीने नाचणी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता ही नाचणी पाण्यामध्ये पूर्ण एक दिवस चोवीस तासासाठी आपल्याला भिजू घालून ठेवायची आहे. बारा तासांनी पाणी बदलायचं आहे आणि दुसरं पाणी घालायचं आहे, जेणेकरून मग नाचणीचा वास वगैरे येत नाही. आता इथे पूर्ण चोवीस तास झालेले आहेत. एकदा पाणी मी बदललेलं आहे. तर शनिवारच्या रात्री मी नाचणी भिजत ठेवली होती. रविवारी सकाळी पाणी बदललं आणि रविवारच्या रात्री आता परत हे पाणी मी काढून घेणार आहे आणि नाचणी परत एकदा स्वच्छ धुणार आहे. नाचणी धुण्यासाठी इथे आपल्याला चाळणीचा वापर करायचा आहे, कारण ती आकाराने लहान असते, त्यामुळे चाळणीमध्ये काढून घ्यायची आणि नळाखाली धुवायची. अशा पद्धतीने नाचणी धुवायला सोपं जातं. नाचणी स्वच्छ धुवून घेतली. आता एका भांड्यावर चाळणी ठेवायची आहे आणि त्यावर कॉटनचा कापड ठेवायचा आहे. इथे तुम्ही पांढऱ्या रंगाऐवजी दुसरी कॉटनची ओढणी वगैरे वापरू शकता, कारण नाचणीचा रंग त्याला लागतो. तर मी इथे पांढरा रुमाल वापरला आणि नंतर त्याचा रंग तुम्हाला दिसेलच कसा झालेला आहे ते. तर नाचणी जी आहे रुमालामध्ये व्यवस्थित पॅक करून घ्यायची आहे. एकदम गाठ वगैरे मारण्याची गरज नाही आहे, फक्त अशा पद्धतीने गड्यावर घड्या रुमालाच्या घालून घ्यायच्या. आणि आता जे कुकरमध्ये खाली पाणी जमा झालेलं आहे ते देखील मी काढून घेतलेलं आहे आणि परत चाळणी कुकरवर ठेवली. जोपर्यंत नाचणीतलं पाणी निथरत नाही तोपर्यंत अशा पद्धतीने झाकून ठेवते. त्यानंतर एखाद्या उबदार जागी ही चाळणी ठेवायची आहे. मी ओव्हनमध्ये हे ठेवलं होतं रात्रभरासाठी. तर रविवारच्या रात्रीपासून ही नाचणी जी आहे आपण मोड आणण्यासाठी ठेवली होती, मी ओव्हनमध्ये ठेवली होती. तुम्ही कुठल्याही उबदार जागी ठेवू शकता किंवा त्या भांड्यावर असं उबदार असं ब्लँकेट वगैरे देखील घालून ठेवू शकता. तर अगदी पंधरा तासामध्ये रविवारी रात्री मोड आणण्यासाठी ठेवली होती, तर आता दुपारचे जवळपास बारा वाजले असतील. अगदी पंधरा तासामध्ये छान असे मोड नाचणीला आलेले आहेत.
आणि अशा पद्धतीने अगदी पौष्टिक आपली ही नाचणी इथे तयार झालेली आहे. तुम्ही डायरेक्ट या मोड आलेल्या नाचणीपासून वेगवेगळे पदार्थ बनवू शकता. तर ही मोड आलेली नाचणी तुम्ही अगदी पाणी घालून मिक्सरच्या सहाय्याने वाटून घेतली की तुम्ही त्याचं पौष्टिक असं नाचणी सत्वाचं दूध तयार करू शकता आणि ते लहान बाळाला देखील देऊ शकता, पण ते जास्त काळ टिकणार नाही. पण इथे आपण नाचणी सत्व जे बनवत आहोत ते अगदी सहा महिने टिकतं. त्यासाठी काय करायचं, आता ही मोड आलेली नाचणी ना घरातच फॅनखाली एखादा तास सुकवून घ्यायची आहे. जास्त अशी कडक वगैरे सुकण्याची गरज नाही आहे. तर हलकीशी एक तास सुकवून घेतली की लगेचच याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही घरी मिक्सरच्या सहाय्याने देखील करू शकता किंवा गिरणीतून देखील दळून आणू शकता. गिरणीतून दळून आणताना काय करायचं, ज्वारीवर किंवा नाचणीवर हे पीठ दळून आणायचं आहे. तर मी घरीच मिक्सरच्या सहाय्याने दळून घेणार आहे, कारण कमी प्रमाणात आहे, अगदी अर्धा किलोच आहे त्यामुळे. तर नाचणी कशी सुकवायची, ती खाल्ल्यावर अशी कुरकुरीत नाही लागली पाहिजे, हलकीशी नरम लागली पाहिजे अशा पद्धतीने, पण अजिबात तिला पाणी वगैरे नसलं पाहिजे, अशा पद्धतीने सुकलेली असली पाहिजे. तर आता नाचणीचं पीठ मी मिक्सरच्या सहाय्याने दळून घेतलंय. सुरुवातीला असं जाडसरच ते दळल्या गेलेलं आहे. तर आता हे पीठ चाळण्यासाठी एक तर तुम्ही सिंथेटिक ओढणीचा वापर करू शकता किंवा मैद्याच्या चाळणीचा वापर करू शकता. तर इथे मी ओढणीचा वापर करणार आहे. तर एका ताटाला किंवा कटोऱ्याला अशा पद्धतीने ही ओढणी बांधून घ्यायची आहे, एकदम पॅक बांधायची. आणि त्यानंतर एक भांडं घ्यायचं, त्यावर हे ताट ठेवायचं, म्हणजे पीठ चाळताना ताट हलणार नाही. त्यानंतर थोडं थोडं पीठ घालत हाताच्या साहाय्याने फिरवायचं, म्हणजे ताटामध्ये खाली मस्त असं बारीक नाचणी सत्व आपलं तयार होतं. तर अशाच पद्धतीने आता मी सगळं पीठ चाळून घेते आणि राहिलेला जाड भाग परत मिक्सरच्या साहाय्याने दळून घेते आणि तो देखील चाळून घेते. तर घरी ही सगळी प्रोसेस करायला मला थोडा वेळ लागला मिक्सरच्या साहाय्याने दळायला. तुम्ही गिरणीतून देखील दळून आणू शकता. तर अशा पद्धतीने आपलं हे नाचणी सत्व इथे तयार झालं आहे. बघू शकता एकदम बारीक असं तयार झालेलं आहे. अगदी लहान बाळापासून ते वृद्धांसाठी खूप उपयोगाचं असं हे नाचणी सत्व आहे. वजन कमी करत असाल तर नाचणीची भाकरी खायला सुरुवात करा, वजन कमी होण्यास खूप मदत मिळते. आणि हा जो जाडसर भाग राहिलेला आहे यापासून मस्त लाडूची recipe लवकरच येणार आहे. कुठलाच भाग आपल्याला फेकून द्यायचा नाहीये. तर अशा पद्धतीने अगदी सविस्तर मी तुम्हाला नाचणी सत्व कसं तयार करायचं ते सांगितलेलं आहे. तर नाचणी ही ग्लुटेन फ्री आणि थंड असते, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये नाचणीचं सेवन केलं पाहिजे. तर नाचणी खायला नक्की तुम्हीही सुरुवात करा आणि अशा पद्धतीने नाचणी सत्व तयार करा. तर नाचणीपासून आपण उन्हाळ्यामध्ये पापड तर बनवतोच, त्याचबरोबर वेगवेगळे पदार्थ देखील बनवू शकतो. नक्की बनवा आणि recipe जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.